दत्तात्रय कचरे स्मारक समितीच्या वतीने जागतिक दिव्यांग दिन विंग येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी समाजातील विविध मान्यवरांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय.
दत्तात्रय कचरे स्मारक समितीच्या वतीनं अण्णासाहेब कचरे यांच्या मार्गदर्शनाखाली विंग गावामध्ये आज दिव्यांगांचा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. या मेळाव्याच्या निमित्तानं विंग गावातील शंभर टक्के अपंग दिव्यांग हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि या उपस्थितांच्या ज्या समस्या आहेत या समस्यांच्या अनुषंगानं काही चांगल्या चर्चा या ठिकाणी झाल्या आणि या चर्चेमधून मार्ग काढण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करण्यासाठीचा प्रयत्न करण्याचं या ठिकाणी ठरलं. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं अनेक विंग गावातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर बाहेर गावातून सुद्धा या ठिकाणी Swati Thorat madam, doctor Swati Thorat madam याही या ठिकाणी उपस्थित होत्या. या सर्वांनी मिळून या अपंगांसाठी दिव्यांगासाठी काय करता येतं का यासाठीचा प्रयत्न करण्याबाबतची या ठिकाणी चर्चा झाली. हे करत असताना आम्ही काही तरुण कार्यकर्त्यांनी पाठीमागच्या एक चार तीन चार महिन्यापूर्वी अपंगासाठींचा एक मेळावा या ठिकाणी कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर सुरेश भोसले बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विंगात घेतलेला होता. त्या अनुषंगानं काही अपंगासाठीच्या ज्या योजना होत्या त्या योजना आणि त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला होता. राहिलेले जे आणखीन काही अपंग आहेत त्यांना सुद्धा काही योजना या ठिकाणी आपल्याला राबवता येतात का यासाठीचा प्रयत्न या ठिकाणी झाला. काही अपंगांनी त्यांच्या समस्या सुद्धा या मीटिंगच्या अनुषंगाने मांडल्या आणि या मीटिंगमध्ये पश्चिम महाराष्ट्र दिव्यांग आघाडीचे या ठिकाणी नेते अण्णासाहेब कचरे यांनीही ही जबाबदारी उचललेली आहे की हे जे सर्व अपंग विंगातील आहेत त्या विंगातील सर्व अपंगांना त्यांना लागेल ते सहकार्य करण्यासाठीची या ठिकाणी त्यांनी घोषणा या ठिकाणी केली, त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही या ठिकाणी त्यामध्ये सहभागी होण्यासाठीच बोललेलो आहे की जेवढं काही सहकार्य या ठिकाणी एक तरुण कार्यकर्ता म्हणून आम्ही जिथं काम करतो ती कृष्णा सहकारी बँक, आम्ही जिथं या ठिकाणी कृष्णा उद्योग समूहाच्या माध्यमातून बाबांच्या माध्यमातून नवनिर्वाचित या ठिकाणी आमदार सन्माननीय अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून जेवढं काय या ठिकाणी या दिव्यांगासाठी काम करता येईल तेवढं करण्यासाठीचा सुतोष या ठिकाणी आम्ही केलेला आहे. धन्यवाद.
दिव्यांगांच्या ज्या समस्या आहेत या समस्या निवारण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दिव्यांग कल्याण मंत्रालय चालू केलेले असून त्या याच्यात जे लाभ जे आहेत ते तळागाळापर्यंत पोहोचण्यामध्ये ज्या काही अडचणी येतात, काही निकष जे लावलेले असतात, इतर काही अटी असतात, त्या अटी शर्तींच्या थोडेसे शिथिलता आणता येते का, यासाठी आपण सर्व ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये प्रयत्न केले पाहिजेत. आणि दिव्यांगांसाठी अजूनही योजना, त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवण्यासाठी काही योजना, त्यांना स्वावलंबी करण्यासाठी करता येतात का, याचाही आपल्याला प्रत्येक गावोगावी विचार केला पाहिजे. कारण या लोकांना आपल्याला प्रवासाची जी अडचण आहे ती आपण त्यांची समजून घेतली पाहिजे आणि त्यांना ग्रामपंचायतीच्या लेवलवरतीच त्यांना काही रोजगार मिळवून देता येतात का, आर्थिक स्वयंपूर्ण करता येईल का, या दृष्टीने आपण त्यांना विचार केले पाहिजेत. सक्षम लोकांनी सुद्धा त्यांना मानसिकदृष्ट्या प्रेरणा दिली पाहिजे, त्यांना सहाय्य केलं पाहिजे, सामाजिक प्रवाहात त्यांना समाविष्ट करून घेतलं पाहिजे. आणि काही लोकांच्या जर अडचणी असतील तर त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न करण्याची गरज आहे. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी समीना शेख, अ, कराड येथील अ, विंगगावच्या अ, ग्रामपंचायत आणि अनिल कचरे सर यांनी अ, अपंग दिनाच्या अ, कार्यक्रमासंदर्भात अ, प्रोत्साहनपर अ, प्रमुख उपस्थिती म्हणून अ, आम्हाला पुन्हा इथं बोलवलं. त्याच्यामुळं ग्रामपंचायत आणि अ, तर अ, त्यांनी आम्हाला बोलवलं त्याच्यासाठी अ, पहिले तर त्यांचे मनपूर्वक आभार. असे कार्यक्रम अ, खरं तर व्हायला पाहिजे. अ, ग्रामपंचायतने काटेकोरपणे अपंगाचे जे जी आर आहे अ, त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. अपंगांनी सक्षमीकरण आणि सबलीकरण अ, दोन हजार एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत एक दहा.